सिन्नरच्या जनतेचे राजे, प्रत्येकाच्या मनाचे राजे, विराजे ग्रुपचे अध्यक्ष आणि सिन्नरचे माजी नगराध्यक्ष. तुमचा हा प्रवास कसा सुरू झाला?
97पासनं कोकाटे साहेबांच्या सान्निध्यात आले आणि त्या दिवसापासून आजपर्यंत.
कोकाटे साहेबांनी तुमचीच का निवड केली?
महत्त्वाचा प्रश्न, कोकाटे साहेबांचा प्रत्येक कार्यकर्ता तोला मोलाचा आहे आणि त्यातही आमच्यात एक 5-7 जण इच्छुक होते.
तर तुम्हाला काय वाटतं, यावेळेस तुमचं जर निवड झाली,
राज्यात सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे आणि साहेब सत्तेत आहे आणि जर नगरपालिका सत्तेबरोबर आलीच म्हणजे सिन्नर शहरासाठी जी डेव्हलपमेंट करायची आपण, माझ्याकडे पण शहराचा प्लॅन आहे, कारण मला 5 वर्षाचा अनुभव आहे.
तर जर आपण बघितलं पुढच्या 5 वर्षात तुम्हाला असे कोणते मुख्य कामं वाटत आहे ते बदलले पाहिजे सिन्नरमध्ये?
शेवटी मुंबई, नाशिक आणि पुणा ह्या त्रिकोणी अँगलमध्ये सिन्नर आज हॉट आहे. 30-35 कोटीचे काम मंजूर झाले, जवळजवळ 40-45 कोटीचे कामं मंजूर आहे. मायबाप जनतेला सांगू शकतो, इथून मागे कामं झालेच, पण त्यापेक्षाही जास्त गतीने या पुढील काळामध्ये कामं होतील, कारण साहेब मंत्री असल्यामुळं प्रॉपर कामं जर करायचे असेल कोकाटे साहेबांच्या माध्यमातून कामं होतील. मागच्या काळामध्ये जी 100 कोटी योजना आली पाणीपुरवठ्याची,
खूप मोठी समस्या आहे. जर आपल्या सिन्नर नगरातल्या लोकांना काही अडचणी असतील,
मग त्याला आम्ही टोल फ्री नंबर देणार आणि 24 तासाच्या आत त्या कुठल्याही परिस्थितीत सॉल्व्ह झाल्या पाहिजे.
अतिक्रमणमध्ये त्यांची जागा आहे, तर त्यांच्यासाठी तुमचा कसा पाऊल राहणार आहे पुढे?
भाजीपाला असेल किंवा हातगाडीवाले असेल,
9 वाजता कामाला गेले तर 10 वाजता पाणी येतं
2045ची लोकसंख्या गृहीत धरून ती योजना केली. साधारणतः आपल्याला 8,20,000 8,30,000 पाणी तासाला मिळतं. धार्मिक पंथाचा माणूस असल्यामुळे मी त्यामुळे काम करायचं तन मन धन लावून करायचं, त्याचा पूर्ण DPR बनवून, म्हणजे उद्या हे चारही कामं जर त्या नगरात झाले तर त्या नगरामध्ये कोणालाही काही कधी खोदायची गरज पडणार नाही आणि कसलीच अडचण नाही.
नाही, किंवा कसं प्लॅनिंग आहे
अशा पद्धतीचं प्लॅन आमच्या डोक्यात आहे.
आपल्या माध्यमातून तुम्ही सिन्नरकरांना काय संदेश देऊ इच्छिता? सिन्नरच्या जनतेचे राजे, प्रत्येकाच्या मनाचे राजे, विराजे ग्रुपचे अध्यक्ष आणि सिन्नरचे माजी नगराध्यक्ष, तर आज आपण त्यांच्यासोबत आहे. त्यांना आपण प्रश्न विचारणारे सिन्नरच्या जनतेच्या मनातले प्रश्न. तर सुरुवात करू सुरुवातीपासून. तुमचा हा प्रवास कसा सुरू झाला? तुमचं आणि माणिकराव कोकाटेंचं नातं कसं आहे?
मी 97पासनं कोकाटे साहेबांच्या सान्निध्यात आलो आणि तेव्हापासून मला त्या माणसाची क्रेज होती आणि म्हणजे भाषण वगैरे वक्तृत्व, त्या वक्तृत्वाला प्रभावित होऊन मी त्यांच्याबरोबर जोडला गेलो आणि त्या दिवसापासून आजपर्यंत 97पासून मी त्यांच्याबरोबर आहे. आणि काय राहतं, माणसाला माणूस माणसाकडे ज्यावेळेस जातो, माणसाला कुठली कोणाला काय असेल माहीत नाही, परंतु माणसाला काय, प्रत्येक माणसाला कोणाचं ना कोणाचं अट्रॅक्शन असतं. आणि मग त्यावेळेस मला कोकाटे साहेबांचं अट्रॅक्शन, त्यांचं बोलणं वगैरे वक्तृत्व, आणि तेव्हापासून मी आजपर्यंत त्यांच्याबरोबर आहे.
जसं आपण बघितलं, ह्या 2025ची उमेदवारी तुम्हाला कोकाटे साहेबांकडून आहे आणि NCPकडून आहे, तर एक प्रश्न मनात येतो, तुम्हीच का कोकाटे साहेबांनी तुमचीच का निवड केली?
काय आहे बघा, प्रत्येक कार्यकर्त्याला अपेक्षा असते. कोकाटे साहेबांचा प्रत्येक कार्यकर्ता तोला मोलाचा आहे आणि त्यातही आमच्यात एक 5-7 जण इच्छुक होते.
आणि शेवटी राजकीय समीकरण हे जो कोणी राजकारणी माणूस समीकरण बसवतो त्या समीकरणामध्ये कदाचित मी बसलो असेल आणि त्यामुळे कदाचित मला संधी दिली. त्यात प्लस पॉईंट माझा असा आहे की मी पाठीमागे 5 वर्ष नगराध्यक्ष होतो, 2.5 वर्ष, आणि त्या काळात मी केलेली कामे आणि त्याचा पाठपुरावा, ते त्यात पुणा असेल, मुंबई असेल किंवा दिल्ली असेल, जो मी पाठपुरावा केला कदाचित ते बघून साहेबांनी माझ्यावर विश्वास दाखवला की नाही, आजही भविष्यात पुढे की सिन्नर शहर एवढं वाढलेलं आहे आणि त्या वाढलेल्या शहरामध्ये काम करायचं आहे, त्या कामासाठी पाठपुरावा करणारा माणूस असेल म्हणून कदाचित मला त्यांनी निवडलं असावं.
जसं आपण बघितलं, तुम्ही माजी नगराध्यक्ष पण होते, तर तुम्हाला काय वाटतं, यावेळेस तुमचं जर निवड झाली तर तुमचं काम सोपं होईल का ह्या पंचवार्षिकसाठी?
नक्कीच, म्हणजे सिन्नरकरांसाठी मी एक गोष्ट सांगू शकतो नक्कीच. तुम्ही एकदम महत्त्वाचा प्रश्न विचारला की राज्यात सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे आणि साहेब सत्तेत आहे आणि जर नगरपालिका सत्तेबरोबर आलीच तर आमच्यासाठी प्लस पॉईंट असा आहे मागच्या माझ्या 5 वर्षाच्या काळातला आणि आत्ताचा की साहेब कॅबिनेट मंत्री, म्हणजे सिन्नर शहरासाठी जी डेव्हलपमेंट करायची आपल्याला त्यासाठी त्यांच्याकडे प्लॅन आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली जे मी काम करतो माझ्याकडे पण शहराचा प्लॅन आहे, कारण मला 5 वर्षाचा अनुभव आहे कुठं काय, तर त्या गोष्टीचा नक्कीच आम्हाला फायदा होईल. आणि शहरासाठी जे काही इथून मागणं असेल झाले, शहराचे कॉन्क्रिटिंग करा असेल, ड्रेनेज असेल, विद्युत वाहिनी अंडरग्राऊंड असेल किंवा काही नानानी पार्क असेल, गार्डन असेल, जॉगिंग ट्रॅक असेल, अशा विविध संकल्पना आज तुम्ही जर आमचा परिपत्रक जे आलेलं आहे ते बघितलं त्यामध्ये बरेचसे मुद्दे वचननाम्यात पण कळलं आपल्याला काय काय आम्ही त्याच्यात पुढे देणार लोकांना आणि चांगल्या पद्धतीचं काम आम्ही नक्कीच करू शहरात.
जसं आता तुम्ही सांगितलं आपण त्यानंतर त्यांचे असं बरंचसं काही कामं तुमचे सोपे होऊ शकतात. तर जर आपण बघितलं पुढच्या 5 वर्षात तुम्हाला असे कोणते मुख्य कामं वाटत आहे ते बदलले पाहिजे सिन्नरमध्ये?
सिन्नर शहरामध्ये बघा उपनगरं एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे आणि उपनगरांमध्ये बऱ्यापैकी कामं नाही. शहराचे डेव्हलपमेंट शेवटी मुंबई, नाशिक आणि पुणा ह्या त्रिकोणी अँगलमध्ये सिन्नर आज हॉट आहे. म्हणजे सिन्नरची जर प्रगती आपण बघितली किंवा डेव्हलपमेंट बघितली तर फार मोठ्या प्रमाणात डेव्हलप झाले आहे सिन्नर. भविष्यात इंडिया बुलचा प्रोजेक्ट आहे, त्याचाही पाठपुरावा चालू आहे साहेबांच्या माध्यमातून. म्हणजे त्या हिशोबाने शहराची डेव्हलपमेंट वाढते आणि ती डेव्हलपमेंट वाढताना मध्यंतरी काळामध्ये प्रशासन होतं 4 वर्ष, त्यामुळं बऱ्यापैकी कामं स्टॉप झाले. प्रशासना काळामध्ये शेवटी काय होतं आहे की प्रशासन आणि बॉडी असणं हा फार मोठा फरक आहे. एक नागरिकांना काय होतं, एक पदाधिकारी तिथं असला, कोणी नगरसेवक असेल, अध्यक्ष असेल, एक हक्काचा माणूस असतो आणि त्यामुळं 4 वर्ष बऱ्यापैकी काम हे झालं होतं. परंतु कोकाटे साहेबांच्या माध्यमातून आता पाठीमागे जवळ 1-1.5 महिन्यापूर्वी 30-35 कोटीचे काम मंजूर झाले कॉन्क्रिटीकरणाचे. आपण बघितलं असेल आडवा फाटा ते नाशिक वेस असेल, नायगाव रोड ते गंगावची असेल, काही आपल्या भागात पण इथं कामं चालू आहे, शहरातही इथं ठिकाणी काम चालू आहे, शिवाजीनगरच्या रस्त्याचं काम चालू आहे. म्हणजे हे कामं चालू आहे. आणि याच्यात आता पुढे एक नगरपालिका निवडणूक झाली की जवळजवळ 40-45 कोटीचे कामं मंजूर आहे.
त्यामध्ये बऱ्यापैकी उपनगरांमध्ये कामं येतात, फक्त आचारसंहितेमध्ये अडकलेले कामं येते. म्हणजे अशा पद्धतीने प्लॅनिंग केलेलं आहे, काम चालू आहे आणि प्रचंड मोठ्या काम प्रमाणात. म्हणजे मी तमाम मायबाप जनतेला सांगू शकतो की इथून मागे कामं झालेच, पण त्यापेक्षाही जास्त गतीने या पुढील काळामध्ये कामं होतील, कारण सर्व योग जुळून आले. साहेब मंत्री असल्यामुळं आम्हाला काम करायला सोपं जाणार आहे सर्व टीमला.
त्याच कामांपैकी एक अजून एक मुख्य प्रश्न असा आहे, उपनगरांचा तुम्ही उल्लेख केला, जे म्हणजे उपनगरांमधले रस्ते आजच्या कंडिशनला ते खूप दुधी अवस्थामध्ये, तर त्याला तुम्ही एक ठोस काय संदेश देणार उपनगरातल्या लोकांना?
नाही, मी तुम्हाला मगाच सांगितलं की उपनगरांमध्येच फारच मोठा बॅकलॉग आहे काम करण्याचा. शहरामध्ये बऱ्यापैकी रस्ते झाले, आत्ताही काम चालू आहे शहरामध्ये, परंतु उपनगरांमध्ये काय होतं, सरासरी 5-5.25 किलोमीटर स्क्वेअर किलोमीटरचा एरिया जुन्या नगरपालिका हद्दीच होता आणि 55 ते 60 स्क्वेअर किलोमीटर आता ग्रामीण आला उपनगरांचा, म्हणजे शहराच्या 10 पट हा ग्रामीणचा भाग वाढलेला आहे. आणि त्यामुळं काय डेव्हलपमेंट पण चालू आहे. तुम्ही आता बघितलं की उद्योग भवनच्या पलीकडे जर बघितलं तर इतकं पुढे डेव्हलपमेंट वाढलेली की काही त्याला लिमिट राहिलेली नाही. आणि अशा परिस्थितीत जर समजा ह्या सर्व डेव्हलपमेंट प्रॉपर कामं जर करायचे असेल तर कोकाटे साहेबांच्या माध्यमातून काम होतील. कारण शेवटी बघा, सत्ता आपण म्हणतो, सत्तेचा विकास कामावर फार मोठा परिणाम असतो. शेवटी नगरपालिका त्यांच्या ताब्यात असणं, साहेब सत्तेत असल्यामुळं राज्यात केंद्रात सत्ता आहे आणि प्रचंड, कारण मागच्या काळामध्ये जी 100 कोटी योजना आली पाणीपुरवठ्याची, ते आपण बघितलेलं आहे. कदाचित जर ती योजना नसतीच त्यावेळेस तर आज काय असतं, परंतु त्यात जे काही ड्रॉबॅक आहे तेही गेल्या दीपावलीच्या पिरियडमध्ये पाण्याची जी नागरिकांना त्रास झाला त्याबद्दल मी सिन्नरकर म्हणून माफी मागेल त्यांची. परंतु त्याच्यावर मार्ग म्हणून आपण मागच्या महिन्यात 15 तारखेला नवीन टेंडर पण काढलेले आहे. कोकाटे साहेबांच्या माध्यमातून सीओंना सांगून नवीन ट्रान्सफॉर्मरचं टेंडर काढलेलं आहे आणि हा जो जुना ट्रान्सफॉर्मर हा क्लिअर होऊन आलेला आहे. म्हणजे दोन्ही कामं नवीन ट्रान्सफॉर्मर जर आलाच तर भविष्यात लाईटीचा प्रॉब्लेम हा 100% सॉल्व्ह होणार आहे.
एक खूप मोठी समस्या आहे, जे म्हणजे नगरपालिकेतले जे कर्मचारी आहेत, जर आपल्या सिन्नर नगरातल्या लोकांना काही अडचणी असतील, काही प्रॉब्लेम असतील, ते तिथे गेले तर त्यांना एवढं सिरियस घेत नाही, तर त्यांच्यावरती तुम्ही कसं करणार आहे?
नाही, त्यावरती आपण नगरपालिकेमध्ये टोल फ्री क्रमांक करणार आहे. आणि ज्या गोष्टी तात्काळ म्हणजे साधारणतः काही काही लोकांना कसं असतं की स्ट्रीट लाईट बंद आहे किंवा कचऱ्यावाला आला नाही, म्हणजे किरकोळ समस्या जवळजवळ 60-70% लोकांची, परंतु त्याला आम्ही टोल फ्री नंबर देणार आणि 24 तासाच्या आत त्या कुठल्याही परिस्थितीत सॉल्व्ह झाल्या पाहिजे, अशा पद्धतीचं काम आम्ही नक्कीच पुढील काळामध्ये करणार.
जर आपण बघितलं, सिन्नरकरांनी एक सर्वांचा एक कॉमन प्रश्न होता, ते म्हणजे जे आपल्या सिन्नरमध्ये जे रोज पोट भरणारे लोक आहे, जे छोटे मोठे व्यापारी लोक आहे, जे छोटे छोटे स्टॉल लावता, अतिक्रमणामध्ये त्यांची जागा आहे, तर त्यांच्यासाठी तुमचा कसा पाऊल राहणार आहे पुढे?
नाही बघा, शेवटी ते आहेच, अतिक्रमणाचा प्रकार आहे शहरामध्ये बऱ्यापैकी. परंतु पाठीमागच्या काळामध्ये आम्ही मुख्याधिकाऱ्यांना मिटिंग पण घेतली होती की भाजीपाला असेल किंवा हातगाडीवाले असेल, ह्या लोकांना अतिक्रमणातनं काढणं आणि कुठंतरी 8-10 दिवस 15 दिवस ते मोहीम राबवणं आणि परत ते होणं, हा त्याला पर्याय नाही म्हटलं तुम्हाला. तुम्ही त्याला परमनंट सोर्स करा. म्हणजे सोर्स म्हणजे त्यांना एक फिक्स जागा निश्चित करा की खाऊ गल्ली जशी नाशिकमध्ये असेल काही काही ठिकाणी तुम्ही शहरामध्ये ना, शहरामध्ये काही जागा आहे, शहराच्या अवतीभोवती शेवटी काय आहे, कुठे जर केलं ते उद्योग भवनला जर आपण खाऊगल्ली केली तिथं कोण जाणार आहे खायला? तर ते शहराच्या जवळ हे नियोजन केलं पाहिजे. तशा पद्धतीचं प्लॅनिंग पण आमच्या डोक्यात आहे. आम्ही त्यामध्ये काही जागा बघितलेल्या आहे, मग ते नागरिकांना पण विचारू, नागरिकांना विश्वास घेऊ आणि जेणेकरून सर्वसामान्य जनतेला पण त्याचा त्रास नाही झाला पाहिजे. तर ह्या दोन्ही लोकांना बरोबर घेऊन काही ठिकाणी जागा निश्चित करून त्याला नक्कीच परमनंट सोल्युशन काढू आम्ही त्याला.
एक जर आपण सिन्नरमध्ये बघितलं, बरेचसा सिन्नरमधला जो वर्ग आहे तो जॉबवाला आहे, म्हणजे तो MIDCमध्ये जाणार, त्याचा 9 ते 5 त्याचा हा शेड्यूल असतो. आणि जर त्यांचा एक मुख्य प्रश्न असा तो पाण्या रिलेटेड, 9 वाजता कामाला गेले तर 10 वाजता पाणी येतं, तर त्याच्यावरती तुमचा कसा निर्णय राहणार आहे की एक फिक्स टाईम, किंवा आणखीन एक त्याच्यामधला प्रश्न की 24/7 पाणी योजना, तर याच्यावरती तुमचं कसं काम राहणार आहे?
बघा, खरं तर ही जी योजना केली म्हणजे माझ्याच काळात ही योजना मंजूर झाली साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, परंतु पुढील काळामध्ये सत्ता परिवर्तन झालं आणि मग थोडंसं तो विषय पेंडिंग राहिला. परंतु पुढील काळामध्ये ती जी राहिलेली गोष्ट अपूर्ण आहे त्यावर नक्कीच आमच्या डोक्यामध्ये प्लॅन आहे. 24/7 ही योजनेचं स्टार्टिंगला हेडलाईन जरी असेल तर तिची डिझाईन करताना ही 24/7च केली, म्हणजे 2045ची लोकसंख्या गृहीत धरून ती योजना केली की 2045मध्ये शहराची लोकसंख्या 1.5 लाख होईल की 2 लाख होईल, त्यावेळेसही पण लोकांना 24 तास पाणी मिळेल अशी ती डिझाईन आहे. म्हणजे साधारणतः कडवाच्या योजनेतनं जर 2 पंप झाले आपले तर साधारणतः आपल्याला 8,20,000 8,30,000 पाणी तासाला मिळतं. किती तासाला? आणि त्या पद्धतीचे डिझाईन आहे, परंतु त्याचं नियोजन खाली व्हायला तर आमच्या डोक्यात ते आहे नक्की. परंतु बघा काय होतं आहे की लोकांचाही दोष नाही त्यात. लोकं काय काही की 24 तास नाही, तुम्ही आम्हाला रोज 8 तासच द्या, दिवसाआड द्या, 2 दिवसाआड द्या. ठीक आहे, त्यांची भावना समजू शकतो आम्ही. त्यांचं म्हणणं एक दीड असते की काही काही वेळेस प्रॉब्लेम जर आले तर कधी कधी 2-2 3-3 दिवस 4-4 दिवसाचा प्रॉब्लेम येतो. म्हणजे दिवाळीतच बघा, दीपावलीत त्याची परिस्थिती निर्माण झाली. आता हा ॲक्सिडेंटली घटना झाली ती, आणि त्या घटनेच्या आधारे आपण लगेच तात्काळ नवीन ट्रान्सफॉर्मरची ऑर्डर दिली. इंदूरवरनं ट्रान्सफॉर्मर आणलेला आहे आणि तात्पुरती सोय शेवटी एक शहराचा नागरिक म्हणून ज्यावेळेस आम्हाला कळलं की शहरावर कुठलीही अडचण असो, म्हणजे कोरोना काळामध्ये कोरोना संकट असेल तर मी असेल, माझी टीम असेल, साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्या दवाखान्यामध्ये तळ ठोकून होतो. शेवटी शहराचा नागरिक म्हणून आणि एक सामाजिक संघटनेत काम केलं आम्हाला ती आणि एक धार्मिक पंथाचा माणूस असल्यामुळे मी की प्रत्येक गोष्टी तळमळे काम करायचं, तन मन धन लावून करायचं, नुसतं पॉलिसी करण्यात मजा नाही असं. आणि ती सुरुवातीपासून या सगळ्या गोष्टींची सवय असल्यामुळं जे काम करायचं ते अंतःकरणापासून करायचं आणि मनापासून करायचं. कुठल्याही याच्यामध्ये राजकीय फायदा हो किंवा काय हो असा कुठलाही उद्देश राहत नाही. त्यामुळं चांगल्या पद्धतीचं काम आपण नक्कीच उभं करू शहरामध्ये.
एक आणखीन एक, जसं तुम्ही मला सांगितलं की उपनगरांमध्ये आपल्याला जास्तीत जास्त काम करायचं आहे, तर त्या संदर्भात तुमच्या डोक्यात काय कल्पना आहे किंवा कसं प्लॅनिंग आहे?
उपनगरांमध्ये बघा, बऱ्यापैकी आता कामं चालू झालेली आहे उपनगरांमध्ये, परंतु तरीही ते कामं होऊन उपनगरांचा प्रश्न 100% सुटणार नाही. तर त्यासाठी माझ्या डोक्यात असं प्लॅनिंग आहे की भविष्यात त्याचा पूर्ण DPR बनवून, जसं कडवा योजनेचा DPR बनवून त्याचं सगळं टेक्निकल सँक्शन घेऊन तो राज्य सरकार थ्रू केंद्राकडे पाठवला, त्याच पद्धतीने उपनगरांचा कॉन्क्रिटीकरण असेल, बंदिस्त पाईप गटर असेल किंवा ह्या ज्या लाईट असतात रस्त्यात, बऱ्याच ठिकाणी काय होतं त्यावेळेस कामं जुने झाले, कुठेही पोल उभे करणे लावून दिले, मग हे सर्व विद्युतीकरण, अंडरग्राऊंड ड्रेनेज आणि कॉन्क्रिटीकरण हे सगळं बंदिस्तीचं पूर्ण प्लॅनिंग करून आणि त्याच पद्धतीने तो प्रस्ताव सबमिट करून अशाच पद्धतीने जर काम झाले तर मला नाही वाटत भविष्यात कोणाला अडचण येईल. कारण काय होतं, आज जर समजा आपण रोड केला तर गटर बाकी असते, गटर राहिली तर पाणी, मग त्यात आम्ही नवीन एस्टिमेट करताना पाण्याच्या लाईन पण धरणार. काही ठिकाणी पाण्याच्या लाईन टाकल्या आहे ह्या नवीन योजनेमधल्या, परंतु भविष्यात काही ठिकाणी जर नसेल तर पाण्याची लाईन, ड्रेनेज आणि कॉन्क्रिटीकरण आणि विद्युत वाहिनी, म्हणजे उद्या हे चारही कामं जर त्या नगरात झाले तर त्या नगरामध्ये कोणालाही काही कधी खोदायची गरज पडणार नाही आणि कसलीच अडचण नाही. अशा पद्धतीचाच प्लॅन आमच्या डोक्यात आहे.
आजच्या युगात जर आपण बघितलं, बरेचसे तरुण युवा राजकारणात पडायचा विचार करताय, बऱ्याचशा लोकांचं तुम्ही मार्गदर्शन आहात, तर तुम्ही त्यांना काय सल्ला देशाल, तुम्ही त्यांना काय सांगणार?
नाही बघा, राजकारणात कसं आहे, राजकारणामध्ये हल्ली जर तुम्ही बघितलं तर फार तरुण वर्गाला अट्रॅक्शन आहे. परंतु मी त्यांना एकच सांगेल की आपण सामाजिक आहे बघा, सामाजिक आवड जर तुम्हाला असेल, सामाजिक आवड, समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, सामाजिक आवड असेल तर त्या माध्यमातून आपण समाजाची सेवा करावी. सेवा करायची म्हणूनच राजकारण करावं. राजकारण करून सेवा नाही करत कोणी, तर सेवेच्या माध्यमातून तुम्ही राजकारणात जर गेले तर त्या माध्यमातून तुम्ही चांगलं काम करू शकाल. आणि हे बघा, जनतेला काय आता, जनतेमध्ये काम करताना तुम्हाला कुठल्याही राजकीय माणसाला राजकारणात आल्यानंतर तुम्हाला जनतेसाठी उपलब्ध राहणं गरजेचं आहे. कधीही कुठले काही संकट, शेवटी तुम्ही ज्या भागात राहता त्या भागामध्ये कोणाला काही गरज पडली तर तुम्ही त्या माणसाने त्या लोकांसाठी उपलब्ध राहिलं पाहिजे. म्हणून मी तरुणांना आव्हान करेल की सामाजिक बांधिलकी सुरुवातीला सामाजिक काम करून त्या माध्यमातून आपण राजकारणात जर प्रवेश केला आणि अशा पद्धतीने जर राजकारण केलं तर नक्कीच आपल्याला त्या सामाजिक कामाचा राजकारणात फायदा होईल.
आपल्या माध्यमातून तुम्ही सिन्नरकरांना काय संदेश देऊ इच्छितात?
नमस्कार, मी सिन्नरकरांना एकच विनंती करेल की आपल्या हक्काचा माणूस आपण सदैव कधीही मला हक्काने सांगू शकता, अशा पद्धतीने मी आपल्या सेवेत काम करायला इच्छुक आहे. तरी आपण येत्या 2 तारखेला मला नगराध्यक्षपदासाठी व माझ्या सहकाऱ्यांना निवडून द्यावे अशी विनंती करतो. धन्यवाद.